हे गाईज, आपण कुठे चाललोय?
आपण चाललो आहे देवकुंड वॉटरफॉलला. देवकुंड वॉटरफॉल येतो महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामध्ये. देवकुंड वॉटरफॉल हा महाराष्ट्रातील खूप लोकप्रिय ट्रेक आहे. देवकुंड वॉटरफॉल हा मुंबईहून एकशे तीस किलोमीटर तर पुण्याहून एकशे दहा किलोमीटर आहे. चला तर आज एक्सप्लोर करूया देवकुंड वॉटरफॉल.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आता सध्या स- सर्वात जास्त चर्चेत चालू असलेला विषय म्हणजे देवकुंड वॉटरफॉल. तर आपण आज तोच बघायला आलेलो आहे, देवकुंड वॉटरफॉल. तर मी तुम्हाला सर्वात पहिले त्या वॉटरफॉलबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. अ, देवकुंड वॉटरफॉल हा बीरा गावामध्ये अ, येतो आणि अ, त्या गावापासून ते अ, इकडे ह्या अ, डोंगरामध्ये पाच किलोमीटरचा ट्रेक आहे. तुम्हाला सर्वात पहिले आल्यावरती इथं तिकीट काढायचं, पर पर्सन शंभर रुपये तिकीट आहे. आपण सुरू करूया.
पण गोष्ट, जेव्हा सपोज तुम्ही रिटर्न येत आहे आणि जर ओढ्याला पाणी वाढलं, रिव्हर क्रॉसिंगला पाणी वाढलं, तर कोणी गाईडला फोर्स करायचं नाही की मला उशीर होतोय, मला मुंबईला जायचंय, पुण्याला जायचंय, मी पाण्यात आम्ही सव्वीस जण आहोत, आम्ही क्रॉस करू शकतो. नाही, तुम्हाला अलाउड नाही ते, तुम्हाला थांबावं लागेल. जेव्हा पाण्याची लेवल कमी होईल, गाईडला माहिती आहे कधी लेवल कमी होते, कधी वाढते, तेव्हाच तुम्हाला गाईड सोडेल. ओके. सगळ्यात मोठी गोष्ट, सव्वीस जण चाललात, कुणी बॉटल रॅपर्स इकडे तिकडे फेकायचं नाहीये. स्वतःची बॉटल्स, रॅपर्स काही खाल्लात, सगळं कॅरी करून घेऊन यायचे परत. ओके, सेफली जा, सेफली या.
Thank you thank you. तुम्ही अ, बघू शकता काही जाता आहे आपली ट्रेक सुरू झाली आहे. अ, आपल्याला थोडंसं जंगलातनं हा रस्ता दिसतो छोटा. या इथनं आता सध्या तर हा रस्ता एकदम सिम्पल आहे. पुढे गेल्यावर आपण बघू आपल्याला काय काय कठीणाई फेस करायची आहे. चला. हा असा रस्ता इकडून आल्यानंतर आपल्याला या साईडला न जाता समोर एक असा कच्चा रस्ता लागतो. त्या कच्च्या रस्त्याने आपल्याला वरती जायचं आहे. त्या कच्च्या रस्त्याला लागतो. कच्च्या रस्त्याला लागल्यावरती आपल्याला ही आपली मध्यम अशी ट्रेक चालू होती. ही आहे मध्यम ट्रेक. पुढे गेल्यावर तुम्हाला थोडी डिफिकल्ट पण ट्रेक लागू शकते. आपण तसं ते पुढे बघणारच आहोत. अ, आपण जेव्हा इकडनं आलोय अ, त्या साईडला गावामध्ये आपल्याला तर बिलकुल पाऊस लागला नाही, पण जसे आपण ट्रेक चालू करतो अ, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला सुद्धा क्लिअर दिसत असेल, इथं खूप अ, पाऊस आहे आणि अ, जी मजा पावसामध्ये ट्रेक करण्याची ना ती कशामध्येच नाही आहे. तुम्ही बघू शकता या जंगलामधनं अ, मध्यम ट्रेक करत जायचं आणि हा ट्रेक काही जास्त अवघड नाही आहे. आता सध्या तरी मला अवघड वाटत नाही आहे. आपण अ, पुढे गेल्यावर बघूया आपल्याला काय काय डिफिकल्टी येतात.
आपण चालत चालत आल्यानंतर तुम्हाला तिकडे सपाट जमीन भेटली असेल आणि इथून पुढे तुम्हाला हा अप साईडचा ट्रेक भेटणार आहे. थोडं या ठिकाणी तुम्हाला सांभाळून चालायचं आहे, कारण की या साईडला दरी आहे आणि समोर निसरडा रस्ता आहे आणि सुंदर असं दृश्य पण आहे. चल भाई चल, रस्ते की जरूरत नहीं अपने को, सहारे किसी का जरूरत नहीं. अशी आपल्याला इथं एक रिव्हर आहे, ती आपल्याला त्या दोरीच्या साहाय्याने पार करत जावं लागते. बघू शकता आपण ही ही रिव्हर इथनं अशी रोप पकडत आपल्याला पार करायची. तसं तर इकडं पूल पण आहे दिलेला, पण पुलावून जाण्यात काही मजा नाही, खरी मजा ती या रोपने जाण्यात आहे. हा, आणि इकडे हे आपले भाऊ आहे, आपण या रस्ते रोपने आलोय, पण रोपने जाण्यात मजा आहे. इकडे अशी एक पहिले आपण रिव्हर इथे जस्ट आताच पार केली. परत नंतर आपल्याला समोर अशा बऱ्याच रिव्हर लागतील. तुम्ही बघू शकता ही नदी, आपण त्या नदीलाच पार करून आलोय आणि हिचं रूप बघा किती भयानक रूप आहे या नदीला. आणि ही नदी आपण पार करून आलेलो आहे. प्रवाह हिचा बघू शकता तुम्ही किती भयानक आहे. तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. तुम्ही बघू शकता की मागे आपण जी रिव्हर पार करून आलोय दोरी धरून, तर गावकरी जेव्हा तिथे स्टार्टिंगला शंभर रुपये घेतात प्रत्येकाकडनं चार्जेस, तर ते हा प्रत्येक ठिकाणी आपल्या सपोर्टला उभे राहतात. जसं की ही रिव्हर पार करण्यासाठी त्यांनी ठिकठिकाणी दोरी बांधून ठेवलेली आहे आणि तसंच ते आपल्याला गायडन्स करत राहतात. त्याच्यामुळे ते गावकरी आपल्याकडे स्टार्टिंगला आपल्याकडनं शंभर रुपये घेतात. गाईज तुम्ही बघू शकता हा माझा ग्रुप आहे आणि आपण आताच सपाट भागावरून चालत चालत आलोय. परत तुम्हाला थोडंसं पुढे गेल्यावरती ट्रेक लागते आणि ट्रेक लागल्यावरती बघू शकता पुढे गेल्यावर अशी छोटीशी परत एक छोटी वाट आहे आणि इथून उतरताना तुम्हाला सांभाळून उतरायचं. प्रेम प्रेम असावं तर असं या दोघांसारखं असावं, एकामेकांचा हात धरून चालतंय, खूप केअरफुली चालतंय. हे आमचे सर सर खूप चांगल्या प्रकारे गायडन्स करता, मोटिवेशन करता. तुम्ही बघू शकता हा आमचा ग्रुप. हॅलो हॅलो हॅलो, बघू शकता मॅडम खूप दमलेलं दिसतंय मला चेहऱ्याहून, पण पुढे काही अवघड नाही. तुम्ही बघू शकता हा माझा मित्र, सबस्क्राईब करा पहिली गोष्ट. ओके, तुम्हाला नेहमी तुमची हे साथ अशीच हवी जशी या मॅडम तिन्ही मॅडमची आहे. बघू शकता तुम्ही ते त्यांची त्यांनी, आणि या सातच्या मागे हात आमच्या सरांचा आहे, कारण की त्यांना आधी सांगितलेलं आहे की सर्वांनी हात धरून चालायचं, व्यवस्थित चालायचं. ओके चला चला चलो.
चलो, तुम्ही बघितलं असाल मुलींची कशी एकत्रता असते. मुली हात धरून चालतात, पण मुलं तसं नाही. मुलं स्वतःला हिरो समजतात, त्याच्यामुळे ते काही हात धरून चालत नाहीये. बघतोय कपल्स असतात, ते एकामेकाची काळजी घेतात, ते मला दिसतंय. ओके, हा मला इथे एक नवीन ब्लॉगर दिसलाय, बघू शकता तुम्ही, केटी पाटील ब्लॉगर. याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या बी चॅनलला सबस्क्राईब करा.
भाऊ एकला असते.
लाले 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 लाले, आमचं कोडवड आहे. मला म्हणायला लाज वाटते पण म्हणून घेतो, लाले लाले. आता असं समोर येताच तुम्हाला एक बघू शकता इथे खूप मोठी नदी आहे ही आणि या नदीला आपल्याला आता पार करायचंय. तुम्ही बघू शकता या नदीला पार करण्यासाठी तुम्हाला केअरफुली जायचंय. नदी दिसायला इकडे मोठी दिसते, पण जसं इकडे गेलं बघितलं तर इथून तुम्ही आरामशीर पार करू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया है.
Okay okay. तुम्हाला दोन तीन ठिकाणी अशा रोपच्या साहाय्याने रिव्हर पार करायचे आहे.
असे तुम्हाला छोटे मोठे धबधबे तुम्हाला खूप सारे बघायला भेटतील. हा धबधबा नाहीये, धबधबा हा आहे इकडे बघा. तुम्हाला असे छोटे मोठे धबधबे खूप सारे बघायला भेटतील. तुम्हाला प्रत्येक धबधबा हा व्यवस्थितरित्या पार करायचा आहे. एकाचा एक हाताला हात धरून धबधबा तुम्हाला पार करायचा आहे. हे आमचे सर नेहमी प्रत्येक ठिकाणी सर्वांना गायडन्स करत चालता. तुम्ही आमच्या रवी सरला बघू शकता. रवी सरला रवी सर वाहून जाणे रवी सरला बघू शकता तुम्ही. रवी सर प्रत्येकांना हेल्प करताय क्रॉसिंग करण्यासाठी. ज्या ठिकाणी रोप नाहीये, ज्या ठिकाणी रोप नाहीये त्या ठिकाणी रवी सर खंबीर आहे. <laughs> तुम्ही बघू शकता. हाय करा मॅडम तुम्ही. ओके, हेच आपल्या चॅनल, यांना बघून चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला या साईडनं बिलकुल चालायचं नाहीये, कारण इकडं निसरडा रस्ता आहे, नदीला प्रवाहही खूप आहे आणि इथल्या भागामध्ये कसलीही सेफ्टी नाहीये, त्यामुळे तुम्हाला स्वतःची सेफ्टी स्वतः बाळगायची आहे.
आपण आता देवकुंड जवळजवळ आलोय. माझ्या मागे बघू शकता किती मोठा धबधबा आहे आणि आपल्याला इथून जाताना थोडं सावधानच सावधानगी बाळगत जायचंय. या साईडला असा निसरडा कडा आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला चालताना थोडं व्यवस्थित साईडला कडा बघून चालायचंय, कारण की या साईडला खूप साऱ्या मोठा नदीचा प्रवाह आहे, तुम्ही बघू शकता या साईडला. आणि तो प्रवाह तुम्हाला बघत व्यवस्थित चालायचं.
तुमचं लक्ष माझ्याकडेच आहे ना? मी खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगतोय.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
गाईज, आपल्याला आता आपण थोड्याच वेळामध्ये तिथं देवकुंडपाशी पोहोचणार आहे. तर आपण बघू शकता हा जो रस्ता आहे तो खूप कठीण आहे.
आखिर क्यों पल में यूं दीवाना मैं हो गया.
या साईडला तुम्हाला सांभाळून चालायचं आहे. या साईडला तुम्ही बघितलं तर खूप खोल अशी दरी म्हणता येईल, दरी आहे तिथे, तर सांभाळून चालायचं तुम्हाला.
भाई लगता आपके प्यार में गिर गई भाई.
हा खूप निसरडा रस्ता आहे, छोटा रस्ता आहे.
तुम्हें जो मैंने देखा, तुम्हें जो मैंने जाना, तुम्हें जो मैंने देखा, तुम्हें जो मैंने जाना,
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
वो तो गया.
किती घनदाट जंगल आहे. समोर आल्यावर तुम्हाला कसं मस्त घनदाट जंगल लागेल. त्या जंगलातून तुम्हाला ट्रेक करत जायचं. स्टार्ट स्टार्टिंगला तुम्हाला तिकडे नदी ओढे पार करत यायचं, पूल पार करत यायचं. इथे सगळ्या प्रकारचं ॲडव्हेंचर तुम्हाला करायला भेटेल. त्या तिकडे आपण ओढे नदी पार केली आहे. त्याच्यानंतर एक छोटासा डोंगर येतो, त्या डोंगरातून आपल्याला जाण्यासाठी जंगल ट्रेक आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर नजारा आहे इथे. समोर या, किती सुंदर नजारा आहे, डोंगर बघा किती छान असं वाटतंय मला.
आता तुम्हाला इथे लक्ष देऊन ऐकायचं आहे. जसं तुम्ही देवकुंड धबधब्याजवळ जासाल तसं तसं तुम्हाला या भुलभुलैया करणाऱ्या वाटा लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला योग्य ती वाट निवडायची आहे. तुम्ही या रस्त्यावर चालत असताना जर तुम्हाला समोरून कोणी येताना दिसलं तर समजायचं तुम्ही योग्य दिशेने चाललात. पण खूप टाइम झालाय, तुम्हाला समोरून येताना कोणी दिसत नाहीये, याचा अर्थ तुम्ही वाट चुकलाय, कारण इथे अशा खूप साऱ्या वाटा आहेत. त्यासाठी ट्रेक सुरू करताना गावकऱ्यांनी दिलेल्या सूचना तुम्हाला आधीच ऐकायच्या आहे. आणि जसं जसं आपण वॉटरफॉलच्या जवळ जाऊ तसं तसं आपल्याला गर्दीही वाढलेली दिसेल.
मित्रांनो, जर देवकुंडला येण्याचा प्लॅन करत असाल तर चुकूनही विकेंडला येण्याचा प्लॅन करू नका. तुम्ही बघू शकता विकेंडला ही गर्दी. तुम्हाला जर देवकुंडला यायचं असेल तर तुम्ही ऑफ सीझनमध्ये किंवा सोमवार ते शुक्रवारमध्ये कधी पण येऊ शकता, पण तुम्हाला शनिवार आणि रविवारमध्ये यायचं नाही, कारण ही गर्दी बघू शकता, तुम्हाला तिकडे जाण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे. फायनली मित्रांनो, आपण या देवकुंड वॉटरफॉलपर्यंत पोहोचलोय.